नेपाळमधील तरुणांचे आंदोलन हाताबाहेर. भारताच्या शेजारील देश नेपाळमध्ये सध्या हिंसक आंदोलन पेटले आहे. नेपाळमधील भ्रष्टाचार आणि सोशल मीडिया बंदीविरोधात तरुणांनी तीव्र आंदोलन पुकारले. या आंदोलनात सर्वत्र तोडफोड, जाळपोळ करण्यात आल्यामुळे देशाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हे आंदोलन तेथील पंतप्रधान व राष्ट्रपतींच्या देखील हाताबाहेर गेले आहे. त्यामुळे तेथील पंतप्रधानांसह गृहमंत्री व इतर अनेक मंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. या आंदोलनात नेपाळचे राष्ट्रपती पौडेल यांचे खाजगी निवासस्थान पेटवून देण्यात आले, तर पंतप्रधान के पी शर्मा ओली यांच्या घरावर हल्ला झाला. माजी पंतप्रधान पुष्पकमल दहला प्रचंड आणि शेर बहादूर देउबा यांच्या घरावरही आंदोलकांनी निशाणा साधला. निदर्शकांनी संसद भवनात घुसण्याचा प्रयत्न केला आणि सैन्याची शस्त्रे हिसकावली, तर अर्थमंत्री विष्णू पौडेल यांना बेदम मारहाण करण्यात आली. यानंतर परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेल्याने पोलिसांकडून अश्रुधाराच्या नरकांड्या फोडल्या आणि पाण्याची फवारणीही केली. धक्कादायक म्हणजे या आंदोलनातील वीस जणांचा मृत्यू झाला असून तीनशेहून अधिक लोक जखमी झाले आहेत. दरम्यान नेपाळचे माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री पृथ्वी सुब्बा गुरंग यांनी सांगितले की सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत नेपाळमधील सोशल मीडियावरील बंदी उठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या पेटलेल्या आंदोलनामुळे त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावरील सर्व देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय उड्डाणे रद्द करण्यात आली असून देशभरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. अखेर वाढत्या दबावाला बळी पडून पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी राजीनामा दिला. त्याचबरोबर स्थानिक वृत्तवाहिन्यांनी ओली देश सोडून पळाल्याचा दावा केला आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं YouTube channel K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.